ही गणरायाची चांदीची भरीव मूर्ती आहे, भरीव आहे. त्या मूर्तीचं वजन 56 ग्राम, फक्त 56 ग्राम भरीव आहे. मंडळाच्या वतीने 2500 रुपये, 2500 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये सनी मयंक, 6000 रुपये मयंक, 6000 रुपये मयंक. बोला. 10,000 रुपये सचिन, 10,000 रुपये सचिन, 10,000 रुपये सचिन. बोला. 12,000 रुपये. ए यश, माईक नाव का तुमचं? नाव नाव अनिल. 12 अनिल नाव का तुमचं? 12,000 रुपये अनिल, 13,000 रुपये परेश, 13,000 रुपये परेश, 15,000 रुपये सचिन, 15,000 रुपये सचिन, 15,000 रुपये सचिन. बोला. 15,000 रुपये सचिन एक वार, 16,000 रुपये गौतम, 16,000 रुपये गौतम एक वार, 16,000 रुपये गौतम दोन वार, 16,000 रुपये गौतम अडीच वार, 16,000 रुपये गौतम 2.75 वार, 16,000 रुपये गौतम, 17,000 रुपये सचिन दोन वार, 17,000 रुपये सचिन अडीच वार, 17,000 रुपये सचिन 2.75 वार, 17,000 रुपये सचिन 2.75 वार, 17,000 रुपये सचिन 3 वार. बोला गणपती बाप्पा. Lalbaugcha राजाच्या चरणी सोन्याची चेन, सोन साखळी, गोफ गोफ याची डिझाईन आहे. याचं वजन आहे 20 ग्राम, एकदम सुंदर आहे बघा. याचं वजन आहे 20 ग्राम. मंडळाच्या वतीने 20 ग्राम, 20 ग्राम, 22 कॅरेट आहे. कमी असला की मी सांगतो, 22 असला की कंटिन्यू करतो. 22 कॅरेट आहे. मंडळाच्या वतीने 1,90,000 रुपये, 2 लाख रुपये. नाव सांगा. अय्या माहिती आहे नाव राहटे. 2 लाख रुपये राहटे. 2,05,000 रुपये परेश, 2,05,000 रुपये परेश, 2,10,000 रुपये राहटे, 2,10,000 रुपये राहटे दोन वार, 2,11,000 रुपये राजू, 2,11,000 रुपये राजू एक वार, 2,11,000 रुपये राजू, 2,11,000 रुपये राजू.
2-12.
कोण? राटे. 2,12,000 रुपये राटे. मधु 2,12,000 रुपये राटे दोन वार, 2,12,000 रुपये राटे अडीच वार, 2,12,000 रुपये राटे अडीच वार, 2,12,000 रुपये राटे 2.75 वार, 2,13,000 रुपये राजू, 2,20,000 रुपये. नाव अक्षय 2,20,000 रुपये अक्षय, 2,21,000 रुपये राजू. 20 ग्राम आहे.
2.22 राहते.
2,22,000 रुपये राटे.
राहते.
2.25, 2,20,000 रुपये अक्षय, 2,21,000 रुपये राजू.
2.32 राहते.
2,32,000 रुपये राटे अडीच वाल. 2,35,000 रुपये राजू 2.75 वाल. 2,40,000 रुपये अक्षय 2.75 वाल. बोला 2,40,000 रुपये अक्षय 2.75 वाल. 2,40,000 रुपये अक्षय 2.75 वाल. 2,41,000 रुपये राजू. 2,50,000 रुपये अक्षय 2 वाल. बोला गणपती बाप्पा. 2,50,000 रुपये अक्षय अडीच वाल. 2,51,000 रुपये राजू. 2,51,000 रुपये, 2,51,000 रुपये राजू 2 वाल. 2,51,000 रुपये राजू अडीच वाल. 2 लाख किती? 60. 2,60,000 रुपये अक्षय 2.75 वाल. 2,60,000 रुपये अक्षय 2.75 वाल. 2,60,000 रुपये अक्षय 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सरायची लक्ष्मी आणि गणेश, गणेश लक्ष्मीची जोडी, चांदीची मूर्ती आहे आणि सिंहासनवर विराजमान आहे, वरती छत्र देखील आहे. या संपूर्ण मूर्तीचं व सिंहासनाचं वजन आहे 504 ग्राम. 119 नंबर. ही चांदीची गणरायाची गणेश लक्ष्मीची मूर्ती आहे, सिंहासनवर विराजमान आहे. सिंहासन सकट या मूर्तीचं आणि सिंहासनचं वजन आहे चांदीचं 504 ग्राम. हे बघा, मंडळाच्या वतीने 25,000 रुपये, 30,000 रुपये, नाव सांगा ना, सनवी, 30,000 रुपये सनवी, 31,000 रुपये मयांक, 31,000 रुपये मयांक, 35,000 रुपये नाव योगेश सुरेश, 35,000 रुपये सुरेश, 40,000 रुपये गौतम, 41,000 रुपये परेश, 42,000 रुपये अशोक, 43,000 रुपये परेश, 45,000 रुपये सुरेश, 51,000 रुपये अशोक, 51,000 रुपये अशोक एक वार, 51,000 रुपये अशोक दोन वार, 51,000 रुपये अशोक, 54,000 रुपये मयंक, 54,000 रुपये मयंक, 55,000 रुपये राजू, 56,000 रुपये संघवी, 56,000 रुपये संघवी एक वार, 61,000 रुपये अशोक, 61,000 रुपये अशोक एक वार, 61,000 रुपये अशोक दोन वार, 61,000 रुपये अशोक अडीच वार, 63,000 रुपये.
मयंक 63,000 रुपये मयंक दोन वार, 63,000 रुपये मयंक अडीच वार, 63,000 रुपये मयंक 2.75 वार, 63,000, 65,000 रुपये महेंद्रकर, 66,000 रुपये मयंक, 66, 70,000 रुपये महेंद्रकर, 71,000 रुपये अशोक, 72,000 रुपये मयंक, 72,000 रुपये मयंक एक वार, 72,000 रुपये मयंक दोन वार, 72,000 रुपये मयंक अडीच वार, 72,000 रुपये मयंक 2.75 वार, 72, 73, 75,000 रुपये अशोक दोन वार, 75,000 रुपये अशोक अडीच वार, 75,000 रुपये अशोक 2.75 वार, 76,000 रुपये मयंक, 76,000 रुपये मयंक दोन वार, 76,000 रुपये मयंक अडीच वार, 76, 77,000 रुपये अशोक 2.75 वार, 81,000 रुपये मयंक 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 तीन वार. बोला गणपती बाप्पा. Lalbaugcha Raja चंद्री चरणी एका भाविकांनी पॅड अर्पण केली होती. मंडळाच्या वतीने 3,000 रुपये. बोला. 5,000 रुपये भानुशाली, 6,000 रुपये सनी, 6,000 रुपये सनी, 6,000 रुपये सनी. बोला. 6,000 रुपये सनी, 6,000 रुपये सनी एक वार. किती? 7,000 रुपये राकेश, 7,000 रुपये राकेश, 8,000 रुपये सनी, 8,000, 9,000 रुपये राकेश, 9,000 रुपये राकेश एक वार, 10,000 रुपये सनी, 10,000 रुपये सनी एक वार, 10,000 रुपये सनी दोन वार, 10,000 रुपये सनी अडीच वार, 10,000 रुपये सनी 2.75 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 वार, 11,000 रुपये राकेश, 11,000 रुपये राकेश अडीच वार, 11,000 रुपये राकेश 2.75 वार, 11,000 रुपये राकेश 2.75 वार, 11,000 रुपये राकेश 2.75 वार, 11,000 रुपये राकेश तीन वार. बोला गणपती बाप्पा. राकेश भंडारी, राकेश भंडारी, महालक्ष्मी ज्वेलर्स. हे चांदीचे छत्र आहे. या छत्राचं वजन आहे 660 ग्राम, 660 ग्राम. मंडळाच्या वतीने 35,000 रुपये, 40,000 रुपये मयंक, 40,000 रुपये मयंक, 51,000 रुपये परेश भाई, 50,000 रुपये राजूभाई, 55,000 रुपये मयंक, 60,000 रुपये महेंद्रकर, 60,000 रुपये महेंद्रकर. बोला. 61,000 रुपये परेश, 61,000 रुपये परेश, 61,000 परेश, 65,000 रुपये सचिन, सॉरी 65,000 रुपये सचिन, 65,000 रुपये सचिन एक वार, 67,000 रुपये परेश, 70,000 रुपये सनी, 71,000 रुपये परेश, 73,000 रुपये सचिन, 73,000 रुपये सचिन एक वार, 75,000 रुपये परेश, 81,000 रुपये राजू, 81,000 रुपये राजू. बोला. 83,000 रुपये सचिन, 83,000 रुपये सचिन एक वार, 83,000 रुपये सचिन दोन वार, 83,000 रुपये सचिन अडीच वार, 83,000 रुपये सचिन, 84,000 रुपये संजू जैन, 84,000 रुपये संजू जैन एक वार, 84,000 रुपये संजू जैन दोन वार, 85,000 रुपये चिराग, 85,000 रुपये चिराग, 85,000 रुपये, 86,000 रुपये सचिन, 86,000 रुपये सचिन एक वार, 86 कुठे चिराग कुठे, 87, 87, 87,000 रुपये चिराग एक वार, 90,000 रुपये संजू जैन, 90,000 रुपये संजू जैन दोन वार, 90,000 रुपये संजू जैन अडीच वार, 92,000 रुपये सचिन, 92,000 रुपये सचिन दोन वार, 92,000 रुपये सचिन अडीच वार, किती 93, 95, 95,000 रुपये संजू जैन, 96,000 रुपये सचिन, 99,000 रुपये संजू जैन, 1 लाख रुपये सचिन, 1 लाख रुपये सचिन दोन वार, 1 लाख रुपये सचिन अडीच वार, 1 लाख रुपये सचिन 2.75 वार, 1 लाख, 1 लाख किती आवाज येत नाही, 1,11,000 रुपये संजू जैन. बोला गणपती बाप्पा. 1,11,000 रुपये संजू जैन 2.75 वार, 1,01,111 रुपये संजू जैन 2.75 वार, 1,11,111 रुपये संजू जैन 2.75 वार, 1,11,111 रुपये संजू जैन 3 वार. बोला गणपती बाप्पा.
चांदीच्या मोदकांचे आरास आहे, गणरायाप्रती अर्पण झालेली. 84 ग्राम वजन आहे. मंडळाच्या वतीने 5000 रुपये.
6,000 रुपये, 7,000 रुपये सांगवी, 10,000 रुपये सचिन पारख, 11,000 रुपये परेश, 12,000 रुपये सनी, 12,000 रुपये सनी, 13,000 रुपये सांगवी, 13,000 रुपये सांगवी, 20,000 रुपये, 20,000 रुपये सनी, 20,000 रुपये सनी, 20,000 रुपये सनी एक वार. वजन आहे 84 ग्राम. 20,000 रुपये सनी एक वार, 20,000 रुपये सनी एक वार, 20,000 रुपये सनी दोन वार, 21,000 रुपये परेश, 21,000 रुपये परेश एक वार, 21,000 रुपये परेश, 22,000 रुपये सनी, 22,000 रुपये सनी एक वार, 22,000 रुपये सनी दोन वार, 22,000 रुपये सनी अडीच वार, 22,000 रुपये सनी पावणे 23,000 रुपये, 25,000 रुपये सनी, 25,000 रुपये सनी एक वार, 25,000 रुपये सनी दोन वार, 25,000 रुपये सनी अडीच वार, 25,000 रुपये सनी अडीच वार, 25,000 रुपये सनी 2.75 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 वार, 25,000 रुपये सनी 3 वार. बोला गणपती बाप्पा. 25,000 रुपये सनी. 2 कॅरेटचे अर्पण झालेले आहे. एकदम आकर्षक असे ओरिजिनल डायमंड आहे. 2 कॅरेटचे आहे. Pure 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 diamond आहे. Yes, laboratory grown diamond grading report आहे. येस, रॅप रिपोर्ट आहे याचा. 2 कॅरेटचा आहे. मंडळाच्या वतीने लॅब ग्रोन. येस, नाही नाही, रिपोर्ट आहे लॅब ग्रोनचा. येस, लॅब ग्रोन रिपोर्ट आहे. 2 कॅरेटचा आहे. मंडळाच्या वतीने 22,000 रुपये, 25,000 रुपये सांगवी, 30,000 रुपये अजमेरा, 25,000 ना, 30,000 रुपये अजमेरा, 31,000 रुपये राजू, अशोक, अशोक, 35,000 रुपये सांगवी, 40,000 रुपये खटावकर, 42,000 रुपये अजमेरा, 51,000 रुपये अशोक, 51,000 रुपये, 55,000 रुपये अजमेरा, 55,000 रुपये अजमेरा एक वार, 55,000 रुपये अजमेरा दोन वार, 55,000 रुपये अजमेरा दोन वार, 56,000 रुपये खटावकर, 61,000 रुपये अशोक, 65,000 रुपये अजमेरा, 71,000 रुपये अशोक, 71,000 रुपये अशोक एक वाल, 71,000 रुपये अशोक, 72,000 रुपये अजमेरा, 73,000 रुपये अशोक, 73,000 रुपये अशोक, 73,000 रुपये अशोक एक वाल, 73,000 रुपये अशोक दोन वाल, 73,000 रुपये अशोक दोन वाल, 73,000 रुपये अशोक दोन वाल, 73,000 रुपये अशोक अडीच वाल, 73,000 रुपये अशोक अडीच वाल, 73,000 रुपये अशोक 2.75 वाल, 73,000 रुपये अशोक 2.75 वाल, 73,000 रुपये अशोक 2.75 वाल, 75,000 रुपये खटावकर, 75,000 रुपये खटावकर एक वाल, 75,000 रुपये खटावकर दोन वाल, 75,000 रुपये खटावकर, 76,000 रुपये अशोक, 76,000 रुपये अशोक एक वाल, 76,000 रुपये अशोक एक वाल, 76,000 रुपये अशोक दोन वाल, 76,000 रुपये अशोक अडीच वाल, 76,000 रुपये अशोक 2.75 वाल, 76,000 रुपये अशोक गौरव किती? 77, 77,000 रुपये गौरव, 77,000 रुपये गौरव एक वाल, 77,000 रुपये गौरव दोन वाल, 77,000 रुपये गौरव 81, 81,000 रुपये अशोक, 81,000 रुपये अशोक एक वाल, 85, 85,000 रुपये गौरव, 85,000 रुपये गौरव एक वाल, 85,000 रुपये गौरव दोन वाल, 85,000 रुपये गौरव अडीच वाल, 85,000 रुपये गौरव अडीच वाल, 85,000 रुपये गौरव 2.75 वाल, 85,000 रुपये गौरव 2.75 वाल, 85,000 रुपये गौरव 2.75 वाल, 85,000 रुपये गौरव 3 वाल. बोलो गणपती बाप्पा.
आता सोन्याचं आहे.
22 कॅरेटची सोन्याची चैन आहे आणि त्याला गणपती बाप्पाचं लालबागच्या राजाचं पेंडंट आहे. एकूण वजन आहे 11 ग्राम 500 मिलीग्राम.
11 ग्राम 500 मिलीग्राम 22 कॅरेटची चेन आहे.
एकूण वजन आहे 11 ग्राम 500 मिलीग्राम. 22 कॅरेटचं सोन्याची चैन आहे, त्याला गणपती लालबागच्या राजाचं पेंडंट आहे. मंडळाच्या वतीने 1,15,000, 1,25,000 रुपये विघ्ने, 1,30,000 रुपये खांडेकर, 1,30,000 रुपये खांडेकर, 1,30,000, 1,31,000 रुपये विघ्ने, 1,32,000 रुपये खांडेकर, 1,32,000 रुपये खांडेकर, 1,32,000 रुपये खांडेकर एक वार, 1,32,000 रुपये खांडेकर दोन वार,
मंडळाची 1,15,000. बघ.
1,25,000 रुपये. नाव काय? विनायक. 1,40,000 रुपये अक्षय. 1,40,000 रुपये अक्षय. 1,42,000 रुपये खांडेकर. 1,43,000 रुपये श्रेया रहाटे. 1,45,000 रुपये खांडेकर. 1,45,000 रुपये खांडेकर. 1,50,000 रुपये रहाटे. 1,50,000 रुपये. 1,51,000 रुपये खांडेकर. 1,51,000 रुपये खांडेकर एक वार. 1,51,000 रुपये खांडेकर दोन वार. 1,51,000 रुपये खांडेकर अडीच वार. 1,51,000 रुपये खांडेकर 2.75 वार. 1,51,000 रुपये खांडेकर 2.75 वार. 1,51,000 रुपये खांडेकर 2.75 वार. 1,55,000 रुपये गणेश अक्षय. 1,60,000 रुपये. 1,56,000 रुपये खांडेकर. 1,56,000 रुपये खांडेकर एक वार. 1,56,000 रुपये खांडेकर दोन वार. 1,61,000 रुपये अक्षय. 1,62,000. 1,65,000 रुपये खांडेकर. 1,65,000 रुपये खांडेकर एक वार. 1,65,000 रुपये खांडेकर दोन वार. 1,65,000 रुपये खांडेकर अडीच वार. 1,65,000 रुपये खांडेकर 2.75 वार. 1,71,000 रुपये अक्षय. 1,71,000 रुपये अक्षय एक वार. 1,71,000 रुपये अक्षय दोन वार. 1,71,000 रुपये अक्षय अडीच वार. 1,71,000 रुपये अक्षय 2.75 वार. 1,71,000 रुपये अक्षय अडीच 2.75 वार. 1,72,000. 1,72,000 रुपये खांडेकर. 1,72,000 रुपये खांडेकर एक वार. 1,72,000 रुपये खांडेकर दोन वार. 1,75,000. 1,75,000 रुपये अक्षय. 1,75,000 रुपये अक्षय एक वार. 1,75,000. 1,77,000 रुपये खांडेकर. 1,77,000 रुपये खांडेकर एक वार. 1,77,000 रुपये खांडेकर दोन वार. 1,81,000 रुपये अक्षय. 1,81,000 रुपये अक्षय एक वार. 1,81,000 रुपये अक्षय दोन वार. 1,81,000 रुपये अक्षय अडीच वार. 1,81,000 रुपये अक्षय 2.75 वार. 1,81,000 रुपये अक्षय 2.75 वार. 1,81,000 रुपये अक्षय 2.75 वार. 1,81,000 रुपये अक्षय तीन वार. बोला गणपती बाप्पा.